सगळ्यांनी एकत्र
सगळ्यांना आला ऑडिओ?
ऑडिओ वगैरे सगळ्यांनी परत काय
खाली बशी ना. ना मी इथंच आहे.
रोलिंग. राऊत साहेब, सकाळी सचिन वाझेंनी माध्यमाला प्रतिक्रिया दिली. सचिन वाझेंचं असं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीसांना मी एक पत्र लिहिलंय, त्या पत्रामध्ये अनिल देशमुख हे पीए कडून पैसे घेत होते आणि ज्याच्यामध्ये जयंत पाटलांना सुद्धा पैसे.
कोणाविषयी बोललात आपण?
सचिन वाझे ज्यांनी
कोण आहेत ते? कोण आहेत ते?
अँटिलिया प्रकरणातले आरोपी आहेत.
आरोपी म्हणजे त्यांनी काय? अच्छा, आरोपी कुठे आहेत ते सध्या? कुठे आहेत? वृद्धाश्रमात आहेत का साबरमती आश्रमात आहेत की वर्ध्याच्या पवनार आश्रमात तपस्या करतायत? म्हणजे कोण आहेत ते? कोण आहेत ते? भारतीय जनता पक्ष
हम्म.
निवडणुकीत उतरतोय आणि पराभवाच्या भीतीनं विरोधकांवर हल्ले करण्यासाठी अशा जर संत महात्म्यांचा वापर भाजपा करणार असेल, प्रकरणातले दोन मुख्य आरोप पोलीस खात्यातले आणि त्यातले त्यातला एक मुख्य आरोपी जे मुंबईचे पोलीस आयुक्त होते, त्यांना क्लीन चिट दिली मध्ये आहेत, त्यांच्यासाठी काम करतात, कदाचित ते निवडणुका लढतील अंधेरीतून. आणि दुसरे जे महात्मा आहेत जे अशा प्रकारे पत्रव्यवहार करून दहशतवाद यातला एक आरोपी भाजपचा प्रवक्ता म्हणून काम करतोय. मी जे वारंवार म्हणतोय, तुम्ही विसरू नका, मी गेले एक वर्ष सांगतोय की राजकारणासाठी आणि निवडणुका जिंकण्यासाठी सरकारमधले काही प्रमुख लोक गुंड टोळ्यांचा आणि तुरुंगातील गुंडांचा वापर करतायत, हे मी वारंवार सांगतोय. हे तुम्हाला आता सिद्ध झालं असेल. तुरुंगात फोन जात आहे त्यांचे, तुरुंगात त्यांचे प्रतिनिधी जात आहेत सरकारचे, कोणी काय बोलावं, कोणी काय स्टेटमेंट द्यावी. आणि मला मीडियाचा आश्चर्य वाटतंय, खुनातल्या दहशतवादातल्या एका आरोपीला आरोपीच्या वक्तव्याला तुम्ही इतकं महत्त्व देताय, एवढं महत्त्व देताय. या महाराष्ट्राच्या राजकारणाचा दर्जा भारतीय जनता पक्षानं खास करून फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील या भाजपच्या एका टोळीनं किती खाली आणलेला आहे, हे जे मी वारंवार जे म्हणतोय त्याला स्वतः फडणवीसच पाठबळ देत आहेत.
तुमच्याकडे प्रवक्ते नाही आहेत मला माहिती आहे, तुम्ही सोमे गोमे अनेक प्रवक्ते केलेले आहात, पण आता गुंड तुरुंगातल्या लोकांना तुम्ही भाजपच्या प्रवक्ते पदाची जी जबाबदारी दिलेली आहे त्याच्यामुळे महाराष्ट्राची मान शर्मेने आज खाली गेलेली आहे. एक गुंडाला आणलं जातं बाहेर, त्याच्यावरती अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत आणि तो काहीतरी सांगतो, मी देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहिलंय, बरं का?
आणि नार्कोची पण तयारी दाखवली.
आ ठीक आहे हो, या सगळ्यांची नार्को करा भाजपच्या लोकांची, मग कळेल त्यांनी काय गेल्या दहा वर्षात कांड केलेले आहेत ते.
नार्कोची पण तयारी दाखवली.
कसला नार्को आणि काय आहे? अनिल देशमुख असतील, संजय राऊत असतील, नवाब मलिक असतील, केजरीवाल असतील, संजय सिंग असतील, ईडीचा गैरवापर करून, पोलिसांचा गैरवापर करून आम्हाला अडकवण्यात आलं. आणि मुंबईचे पोलीस आयुक्त त्यावेळचे या सगळ्या खटल्यातले मुख्य आरोपी, त्यांना मोकळं सोडण्यात आलं, कारण त्यांनी अनिल देशमुखांवरती आरोप करून खळबळ उडवली. आता आज जयंत पाटलांचं नाव त्यांनी घेतलं. माझ्याकडे असे तुरुंगातले दहा लोक उभे करू शकतो जे फडणवीसांचं नाव घेतील, हो, जे बावनकुळ्यांचं नाव घेतील, अमित शहांचं नाव घेतील. अमित शहा पण तुरुंगात जाऊनच आले आहेत ना. भारतीय जनता पक्षानं असे संत महात्मे गोळा केले. आता काही दिवसांनी एकाला तर वॉशिंगमधून वॉशिंग मशीनमध्ये टाकलेलंच आहे या खटल्यातल्या एका पोलीस अधिकाऱ्याला, आता ह्यालाही वॉशिंग मशीनमध्ये टाकून स्वच्छ करतील. बघा, या राज्याच्या राजकारणाची पातळी आपण किती खाली आणायची या राज्यातल्या नेत्यांनी ठरवायला पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल आमचा वारंवार आक्षेप आहे की तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणाचं डर्टी पॉलिटिक्स गटार केलेलं आहे. फडणवीसांनी समोरून सांगायला पाहिजे गृहमंत्री म्हणून की एका गुंडाच्या, एका दहशतवाद्याच्या स्टेटमेंटवरती विश्वास ठेवू नका म्हणून. हे गृहमंत्री म्हणून त्यांचं काम आहे. हे गृहमंत्री म्हणून काय करतायत तर टाळ्या वाजवतायत या आरोपीच्या वक्तव्यावर. पहा पहा एक आरोपी काय बोलतो आहे. स्वतः ते वकील आहेत देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्र अशा राजकारणाचा तिरस्कार करतो, हेट this politics, आणि देवेंद्र फडणवीस या राजकारणाचे सूत्रधार आहेत.
सचिन वाझे कधी काही तुमचे जवळचे होते, सचिन वाझे कधी काही तुमचे म्हणजे शिवसेनेच्या जवळचे होते असं जे आधी बोललं.
म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी सचिन वाझेंना बोलायला लावला.
कधी काळी हे विषय सोडून द्यावं, कधी काळी एकनाथ शिंदे पण आमच्या जवळचे होते, कधी काळी फडणवीस आमच्या जवळचे होते.
अब मुंडा बिगड़ा गया तो हम क्या करें. कधी काळी सगळेच आमच्या जवळचे होते. अमित शहा जवळचे होते, मोदीजी जवळचे होते, होतेच ना जवळचे. ते प्रश्न शिवसेनेत असण्याचे किंवा नसण्याचा नाही आहेत. वीस वर्षापूर्वी कोण कुठे होतं बोलू नका. आज ते कुठे आहेत आणि आज ते काय करतात वर्तमानात बोला.
देवेंद्र फडणवीसांवरती खरं तर अनिल देशमुखांनी आरोप केले, फोटो दाखवले. अनिल देशमुख.
माझ्या दृष्टीनं हा विषय संपला. मी तुम्हाला काय सांगायचं सांगितलं, उगा दळण दळू नका. एक एक गुंड दहशतवादाच्या आरोपातला जो बॉम्ब ठेवतो, बॉम्ब बनवतो, त्याला मुंबईचे पोलीस आयुक्त मदत करतात. जो खुनाचा आरोपी आहे, हत्येचा आरोपी आहे, तो भारतीय भारतीय जनता पक्ष संकटात आला की ताबडतोब येऊन बाहेर स्टेटमेंट देतो. ही तिसरी वेळ आहे. भारतीय जनता पक्षानं असे प्रवक्ते जे नेमलेले आहेत त्याच्यामुळेच भारतीय जनता पक्ष भविष्यामध्ये जो आज आहे त्याच्यापेक्षा रसातळाला जाणार आहे, एवढंच मी सांगतो. पुढला प्रश्न घ्या.
या सगळ्याच्या मागे.